देवणी तालुक्यात मौजे कोनाळी येथे गावातील समाजकंटकांनी तमाम मराठी बांधवांचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याच्या निषेधार्थ आज देवणी येथे बोरोळ चौकात सर्व छत्रपतींचे मावळे रस्त्यावर उतरून या घटनेचा तीव्र निषेध करून चार तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या समाजकंटकांनी कोनाळी येथील महाराजांच्या पुतळ्याचा झेंडे फाडून आणि महाराजांच्या कठड्यावरती लघुशंका करून तसेच महाराजांच्या पुतळ्यांना दगड मारून सर्व शिवप्रेमींचे मन दुखावले. त्यानुसार चार तास रस्ता रोको करण्यात आला. अशा समाजकंटकांना लवकरात लवकर जोपर्यंत गुन्हा नोंद करून अटक करण्यात येणार नाही तोपर्यंत मराठा समाज शांत बसणार नाही असा पवित्रा मराठा समाजाकडून घेण्यात आलाय. तसेच पोलीस निरीक्षक अशा समाजकंटकांना पाठीशी घालत आहे, अशा पोलीस निरीक्षकांवर त्यांची बदली न करता त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना पदावरून निलंबित केले पाहिजे, यासाठीही रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या सर्व गोष्टींकडे गांभीर्याने पोलीस प्रशासनाने येत्या दोन दिवसात जर नाही घेतले तर यापेक्षाही तीव्र प्रतिसाद लातूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर पडतील असे शिवप्रेमींच्या तोंडून निघाले. छावा संघटनेच्या माध्यमातून येत्या दोन दिवसात जर त्या गावगुंडांना अटक करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल नाही केला तर राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
कोनाळी येथे गेल्या महिना दीड महिन्यापासून जातीय तेढ निर्माण झालेली आहे. काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी छत्रपती श्री शिवरायांची गंभीर स्वरूपात विटंबना केली आहे. लघवी करून दगड मारणे वगैरे, झेंडा फाडून टाकणे अशा प्रकारचं दुष्कृत्य त्यांनी केलेलं आहे. त्याच्यावर कारवाई करण्यासाठी गावचे सगळे महिला पुरुष पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिलेली असताना सुद्धा केवळ एक दिवसातच त्या एकतर सगळ्या आरोपीला पकडलेच नाहीत आणि ज्यांना पकडले त्यांना एक दिवसात सोडून देण्यात आलेलं आहे. अशी कुचकामी कारवाई आणि खोटे अॅट्रॉसिटीचे गुन्हे केलेले असल्यामुळं संताप सर्व तालुक्यामध्ये निर्माण झाला आणि त्याचा पर्यवसान आजच्या या रस्ता रोकोमध्ये झालाय. प्रशासनाला आम्ही अठरा पगड जाती धर्माच्या वतीने विनंती करतो की तुम्ही कायद्यानं चला. जिथं चुकीचं कृत्य झालेलं आहे, निरग्न कृत्य झालेलं आहे, हरामखोरी झालेली आहे, तिथं कारवाई करण्यासाठीच कायदा आहे. हे पोलीस कुठंतरी विसरून गेलेत आणि राजकारणाचा भाग ह्याचा त्याचा फोन त्या फोनच्या दबावाखाली पोलिसांनी चुकीचं कार्य केल्यामुळं का गुन्हेगारांना मोकाट सोडून दिल्यामुळं हा संताप महिला पुरुषासह तालुकाभरातील लोकांनी आज व्यक्त केला आहे. हे जाऊन समजून घेऊन पोलिसांनी कारवाई करावी, अन्यथा पुन्हा अधिक ताकदीनं लोकांना अठरा पगड जाती धर्माला रस्त्यावर उतरावं लागेल. श्री शिवराय हे अठरा पगड जाती धर्माचं आराध्य दैवत आहेत आणि दैवताशी केलेली प्रतारणा, दैवताशी केलेली गुस्तखी, दैवताचा अवमान आम्ही कुठल्याही परिस्थितीत खपवून घेणार नाही.
काल आपल्या देवणी तालुक्यामध्ये कोनाळी येथे हा शिव आपले गुरु दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करून, दगडफेक करून, छत्रपतीचा झेंडा फाडून काही गावगुंडांनी, समाजकंटकांनी आपल्या ह्याच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. अशा गावगुंडांना तात्काळ अटक करण्यात यावं. अटक केले व रडक्याचे डोळे पुसल्यासारखं काम करून लागली त्यांना अवघ्या पाच मिनिटात प्रशासनाला वेठीस धरून त्यांनी लागलीच एक पंधरा मिनिटात त्यांची जामीन बंद झाली. पण यामागे राजकीय काही पुढाऱ्यांनी हस्तक्षेप करून यांना पाठीशी घातलेला आहे. त्याच्यासाठी आपण अजिबात थांबणार नाहीत. हे यांना लवकरात लवकर या सर्वांना जर अटक नाही केले तर आपण ह्या याचे तीव्र पडसाद उमटतील व छावा संघटनेच्या माध्यमातून येत्या दोन दिवसात लातूरभर नव्हे तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन उभा टाकणार आहे. लवकरात लवकर ह्याची गय केली जाणार नाही. व एवढं सांगू शकतो की पोलीस प्रशासनाने ज्या गावगुंडांना पाठीशी घातलेला आहे त्या पी आयची बदली केलेला आहे, पण त्या पी पी आयची बदली करून थांबणार नाही तर त्यांना त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे. अन्यथा छावा संघटना रस्त्यावर उतरून जाळपोळ केल्याशिवाय राहणार नाही. याची तीव्र पडसाद येत्या दोन दिवसात उमटतील. लवकरात लवकर त्यांना अटक करावी ही नम्र होती. जय हिंद, जय छावा.
फोटो सहा, व्हिडिओ एक, बाईट्स दोन.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.